नमस्कार, तर पी एम किसान सन्मान निधी योजनेसंदर्भातील या ठिकाणी मोठी अपडेट समोर आलेली आहे. राज्यात जर बघितलं तर जे आहे नमो किसान सन्मान निधी योजना आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेचे जे आहे पैसे थेट बँक खात्यावर जमा होणार का, हे आपण जाणून घेणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे आहे न पी एम किसान सन्मान निधी योजनेचं जो आहे पुढचा हप्ता चोवीस तारखेला सकाळी दहा वाजल्यापासून बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता बातमी अशी आहे की जे नमो किसान सन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता म्हणजे दोन हजार रुपये, म्हणजेच नमो किसान सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता बँक खात्यावर या ठिकाणी कधी जमा होणार, तर या संदर्भातील आपण सांगितलेलं आहे की आता आपण शासनाच्या वेबसाईटवर जाऊन बघितलं, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाचे जे जी आर असतात ते वेबसाईटवर जाऊन बघितले, अजून कोणतीही अपडेट त्या ठिकाणी आलेली नाही किंवा त्या संदर्भातला कोणताही जी आर सध्या आलेला नाही. त्यामुळे फक्त पी एम किसान सन्मान निधी योजनेचेच पैसे सध्या मिळणार आहे. नमो किसान सन्मान योजनेची माहिती आल्यास आपण ती शेतकऱ्यांना कळवू. सध्या तरी पी एम किसान सन्मान निधी योजनेचे पैसे जमा होणार आहेत. धन्यवाद.